माननीय नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे.
या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अप्पी पाटीलांसारखी एक 8-10 नावं अशी आहेत की ज्या नावांच्या भोवती जिल्ह्याचं राजकारण, त्या त्या भागातलं राजकारण फिरत असतं. अप्पी पाटलांचंही त्या 8-10 नावांमधलं नाव आहे की ते कोणाच्या बरोबर आहेत यावर त्या भागातलं राजकारण ठरतं. त्यामुळे चंदगड विधानसभेचा असणारा गडहिंग्लज तालुक्याचा भाग ज्यात 154 गावं येतात, त्या सगळ्यामध्ये व्यवसायाने मजबूत आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप चांगलं फॉलोईंग, खूप चांगली संख्या, पंचायत समितीचं राजकारण असू दे, जिल्हा परिषद राजकारण असू दे किंवा गडहिंग्लजच्या नगरपालिकेचं राजकारण असू दे, अप्पी पाटील बरोबर आहेत अशांची एकदम ताकद वाढते. त्यांनी बरोबरीने नेसरीच्या सरपंच महोदयांनाही बरोबर आणलं आहे, त्याही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. मी अप्पी पाटील, नेसरीच्या सरपंच महोदया, चिरंजीव या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. आणि अतिशय अप्पीचं माहिती नाही पण मुलाच्या दृष्टीने अतिशय योग्य निर्णय त्यांनी घेतला. तर पुढचं काही वर्ष म्हणजे एक दोन नाही, 50 वर्ष, 100 वर्ष नेतृत्व बदलत जरी गेलं, नेतृत्व बदललं गेलं म्हणजे वयोमानाने बदलतं. हा, म्हणजे अटलजी होते, अटलजी गेले, त्याला अनेक वेळा वाटलं की भारतीय काय व्हायचं, वाजपेयी गेले, मोदीजींनी अतिशय समर्थपणे पक्ष चालवला. असं सातत्याने कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे भवितव्य हे भारतीय जनता पार्टीलाच राहणार. एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष असा आहे की कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ती विचारावर आधारित आहे, चिन्हावर आधारित आहे, वर्षानुवर्ष चालणार आहे. त्यामुळे अप्पी पाटलांनी बरोबर निर्णय केला की आपण तर अजून काही दिवस राजकारणात आहोत, त्यात ह्या एका अर्थाने प्रवाही प्रभावी राजकारणामध्ये आपण पक्षावर राहिलं पाहिजे. पण मुलाचं भवितव्य त्यांनी पाहिलं किंवा त्याला जर पुढचे किती वर्षाचा मला माहिती नाही आणि जाहीरपणे मला विचारायचं असेल म्हणजे 40 वर्ष त्याच्या हाताशी राजकारणाची आहे. योग्य निर्णय त्यांनी केला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या नाथा पाटलासहित सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना सांगेल की नव्याने आलेले त्यांचं त्यांचं कल्चर घेऊन येत असतात, त्यांच्या त्यांच्या सवयी घेऊन येत असतात, त्यांचे त्यांचे हट्ट घेऊन येत असतात. तर ते लक्षात घेऊन आपण जर वागलो तर आपल्यामध्ये ते सगळेजण मिक्स व्हायला वेळ लागत नाही. हे आमच्या पार्टीत असं चालत नाही, चपला बाहेर काढायच्या, रांगेत बसा बघू, म्हणजे आम्हाला चपला बाहेर काढायच्या, रांगेत बसा म्हणून सांगितलं तर तुम्ही कशाला लगेच मला येऊ दे त्याला, आता चपला घालून येऊ द्या. असं सगळेजण काम करू. नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत, जिल्हा परिषद रांगेरी निवडणुका लागलेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे शिक्षण व तंत्रमध्ये आदरणीय चंद्रकांतजी पाटील साहेब त्यांनी गेल्या 15-20 दिवसापासून आपल्याला आपल्यासोबत घेण्याचा निर्णय घेतले. ते आमच्या चंदगड विधानसभेचे आदरणीय आमदार आमचे नेते शिवाजीराव पाटील साहेब, व्यासपीठावर असलेले सर्व जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमच्यावर त्यांनी आत्ताच प्रवेश केला ते आमच्या गिरिजाताई शिंदे नेसरीकर सरकार, मी उपस्थित असलेले माझ्याकडून आले सर्व आमचे कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार बंधू आणि भगिनी, आज मी पहिल्यांदा गेले 25-30 वर्षे समाजकारण राजकारण करत असताना विधायक दृष्टिकोन काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याची नोंद घेऊन आदरणीय दादांनी पहिल्यांदाच प्रास्ताविकात सांगितलेलं आहे की आमची ओळख, जी ओळख माझी त्यांनी सांगितली आहे त्या ओळखीच्या अनुषंगानं आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या विरोधात तरी मी 2 वेळा विधानसभा निवडून असले तरी विकासाचा दृष्टिकोन घेऊन सक्षम असा चंदगड विधानसभेचा विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव पाटील साहेब आज काम करतायत. आणि त्यांनी मला विनंती केली की ह्या निवडणुकीमध्ये किंवा भविष्यात आपण सगळे एकत्र राहून चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास, सार्वजनिक सामाजिक विधायक दृष्टिकोन ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा हीच डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र होऊन काम करूया ही त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्यांनी दिलेल्या विनंतीनुसार आदरणीय महाराष्ट्राचे फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी मला काल भेट घालून दिली. आदरणीय दादांनी मला सांगितले की तुम्ही उद्या सकाळी प्रवेश करायला या. पहिल्यांदा मी आमच्या सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब आणि शिवाजीराव पाटील साहेब आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांचं आम्हाला या भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश दिल्याबद्दल आमच्या सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून मनापासून मी आभार मानतो.
आता प्रवेश करत असताना मी गेली अनेक वर्षे साहेब सर्व महत्त्वाच्या राष्ट्रीय पक्षातून मी काम केलेलं कार्यकर्ता आहे. प्रवेश झाले, नियुक्ती झाल्या, पण आत्तापर्यंत मी कुठल्याही नेत्यांच्याकडं समोरची अट घालून मी कुठेही साहेब प्रवेश केलेला नाही आणि करणार पण नाही. मी फक्त जो पक्ष आज आपल्या देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब यांची जी 11 वर्षामध्ये ह्या देशाचा चौफेर असा सर्वांगीण विकास चालू आहे, त्या विकासामध्ये आमचा थोडासा खारीचा वाटा असावा आणि आमच्या मतदारसंघामध्ये आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब आणि दादांच्या मार्फत जास्तीत जास्त विकास करून घ्यावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच मी हा निर्णय घेतला.